निसर्गाच्या कुशीतील स्वप्नातील घर आता नेरळमध्ये. श्री साई सृष्टी पॅराडाईज, निसर्गरम्य माथेरानच्या पायथ्याला श्री बालाजी इन्फ्रास्ट्रक्चरचा प्रकल्प, सर्व सुविधांयुक्त श्री बालाजी सृष्टी पॅराडाईज. संपर्क अरुण तांबोळी, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एक्क्याण्णव बावीस बावीस.
शरद पवार यांनी माझ्या वडिलांबद्दल जे मत व्यक्त केलं त्यामुळे मी प्रचाराला जाणार नाही, मी नगरमध्ये कोणाचाच प्रचार करणार नाही, असं विधानसभेचे विरोधी पक्षनेते आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी स्पष्ट केलंय. याचाच अर्थ विखे पाटील सुजय यांच्या विरोधातही प्रचार करणार नाहीत. मुंबईत आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते.
मला वाटतं
सुजय यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर राधाकृष्ण विखे पाटील यांनी पहिल्यांदाच माध्यमांसमोर येऊन भूमिका मांडली. पवार साहेबांनी माझे वडील बाळकृष्ण विखे पाटील यांच्याबद्दल केलेल्या वक्तव्यामुळे दुःख झालं. माझे वडील हयात नाहीत, त्यामुळे ज्येष्ठ नेत्याने टिप्पणी करावी ही दुर्दैवी गोष्ट आहे. शरद पवारांच्या मनात विखेंबद्दल अजूनही द्वेष आहे. त्यांच्या वक्तव्याने वेदना झाल्या, अशा शब्दात विखे पाटील यांनी खेद व्यक्त केला. तसंच शरद पवारांनी माझ्या वडिलांबद्दल जे मत व्यक्त केलं त्यामुळे मी प्रचार करणार नाही, मी गेलो तर पुन्हा संशय घेतील, त्यामुळे मी नगरमध्ये कोणाचाच प्रचार करणार नाही, असं विखे यांनी जाहीर केलंय.
ट्विट केली ती
सुजयने त्याचा निर्णय घेतला, तो वैयक्तिक होता.
चर्चा के दरमियान
विरोधी पक्षनेता म्हणून माझी जबाबदारी होती.
सामने
गालबोट लागेल असं विधान माझ्याकडून होणार नाही याची मी काळजी घेतली.
की वहाँ
आघाडी धर्म पाळला. आता पक्षश्रेष्ठी जो निर्णय घेतील तो मान्य असेल, असं राधाकृष्ण विखे पाटील म्हणाले.
मला त्याबद्दल मनामध्ये खंत आहे, दुःख होतं, कारण आमचे वडील हयात नसताना त्यांच्याबद्दल एवढा जर त्यांच्यामध्ये इतका द्वेष आहे त्यांच्यात भरलेला विखे कुटुंबियांबद्दल, विखेंच्या विखे नावाबद्दल, तर का प्रश्नच उपस्थित होतोय.
निवडणुकीच्या तोंडावर
त्यामुळे मला वाटत नाही की प्रचाराला जा जाण्याचा प्रश्नच उद्भवत नाही.
विखे पाटील साहेब, निवड.
किंवा आदरणीय खासदार साहेबांच्या संदर्भात त्यांनी जी व्यक्त केलेली भावना आहे ती भावना तरी आता मला किंवा दूर करता आली पाहिजे, ती मी करणार आहे. मला वाटत नाही काय कोणी परिणाम दिसतील म्हणून, कारण एका एका बाजूला तुम्ही विरोधी पक्ष नेत्याच्या संदर्भात असणाऱ्या त्यांच्याबद्दलच जर तुम्ही कुटुंबाबद्दलच एवढी मलिनाती करणार असाल तर तो काही आघाडीवर प्रश्न निर्माण होऊ शकत नाही. त्यामुळे मला वाटत नाही की त्याच्यात काही, म्हणून मी काय त्यांना बांधलेलं नाहीये. मी काँग्रेस पक्षाच्या भूमिकेशी, काँग्रेस पक्षाच्या नेतृत्वाच्या निर्णयाशी माझी बांधिलकी आहे आणि पक्षाच्या नेतृत्व निर्णय घेतो तो मान्य करायचा.
भाजप विरोधात प्रचार करणार. पाटील साहेब, तुम्ही भाजप.
बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.